मी काही फक्त महत्वाचे मुद्दे मांडणार आहे आपल्यासमोर, जे आपण गावामध्ये घेऊन जावं अशी माझी इच्छा आहे. आणि ते मुद्दे होऊ शकतात की आपल्याला समजणार नाही इथं, म्हणून मी मुद्दाम मागे एक कॅमेरा ठेवला आहे. जे काही मी बोलणार ते रेकॉर्ड पण करणार. कारण काय होते, बऱ्याच वेळा ते समजलं पण जेव्हा इतरांना सांगायला जातो आपण तर जसंच्या तसं ते सांगितलं न गेल्यामुळे तिसरा वेगळाच काहीतरी समजतो किंवा काही तिथले शब्द सुटून जातात, एखादी टर्मिनॉलॉजी सांगता येत नाही आणि मग ती गोष्ट जशी आहे तशी पोहोचत नाही. माझी विनंती राहणार आहे की इथे लक्षपूर्वक मला ऐकावं, सोबत तो व्हिडिओ सुद्धा परत बघावा, म्हणजे काही त्यामधलं राहिलं तर आपल्याला आठवेल आणि आपल्या गावातल्या लोकांना आपण सांगू शकतो. प्रथमतः तर मी तुमचं परत एकदा असं अभिनंदन करतोय की अनेक लोक आमदार महोदय, खासदार महोदय, मंत्री महोदयाजवळ जातात, आमचं गाव पोकरा प्रकल्पाअंतर्गत घ्यावं. परंतु आपल्याला दिसेल की ही उच्चस्तरीय एक समिती आहे, ज्या समितीमार्फत या गावांची निवड होते आणि त्यामध्ये बदल पण होत नाही आणि मग त्यांचं गाव कुठेही गेले तरी येत पण नाही. तुमचं गाव मात्र योगायोगानं यामध्ये आलं. म्हणजे मी म्हणतोय तुम्ही खरोखर मागच्या जन्मात काहीतरी पुण्य केलं होतं म्हणून या टर्मला तुम्ही तुमच्या गावामध्ये सरपंच पण आहात आणि तुमचं गाव याच्यामध्ये आलं. कारण ही संधी कधीच येणे नाही. एवढी मोठी सरपंचाच्या सरपंच असताना गावामध्ये काम करण्याची संधी कोणत्याही योजनेमध्ये नाही, एवढी मोठी संधी या योजनेमध्ये आहे. कदाचित आपण बऱ्याच वेळा कंपॅरिझन करतो, म्हणजे मागच्या वर्षीचे तुम्ही गाव पाहिले असेल पण ते गाव वेगळं होतं, तिथले माणसं वेगळे होते आणि तिथले सरपंच वेगळे होते, तिथले कर्मचारी वेगळे होते, त्यावेळीची योजना पण वेगळी होती. आज योजना बदलली, नेतृत्व पण बदललं, म्हणजे राज्य स्तरावरचं पण नेतृत्व बदललं, गाईडलाईन्स पण बदलले आहे. आणि यावर्षी पुरेपूर आपल्या गावाला हा जो प्रकल्प आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, हा आपल्या गावाला संजीवनी देणारा प्रकल्प आहे. हे मी असं का म्हणतो, तर आपल्याला याशिवाय आता हे जर संधी आपण गमावली तर दुसरी कोणती संधी मिळणार नाही गावाचा विकास करण्याची. म्हणजे आता बघा, आपल्या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं ना तर कोरडवाहू क्षेत्र किती असेल, कोणाला आहे कल्पना? तुमच्या गावामध्ये किती आहे कोरडू भागवाले किती आहेत तुमच्या इथं? सत्तर टक्के कोरडू आहेत. आणखीन याच्यापेक्षा जास्त कोरडूवालं कोण आहे? सत्तर टक्केच्या वर सत्तर टक्के आहे. म्हणजे ही बॅच जरा चांगली आहे. नक्कीच तुमचं अभिनंदन की तुमच्या गावामध्ये बागायती आहे, म्हणजे तुम्ही आणखीन पुढे जाणार. म्हणजे ही योजना अशा गावांसाठी बनलेली आहे की ज्या गावामध्ये कोरडू क्षेत्र जास्त आहे. म्हणजे हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या योजना राबवल्या जात नाही, हे विशिष्ट काही जिल्ह्यामध्ये राबवल्या जाते. आणि याचं कारण पण तसंच आहे, हे राबवण्यामागचं की तिथं दुसरा काहीच पर्याय नाही आहे. म्हणजे आता बघा, आपला वाशिम जिल्हा जो आहे आतापर्यंत आपण अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही सरपंच म्हणून करण्याचा प्रयत्न केला, आपल्या इथं अनेक नेते मंडळी चांगली चांगली होऊन गेली, त्यांनाही वाटत होतं आपल्या भागाचा विकास व्हावा, हे प्रत्येकाला वाटतं जसं तुम्हाला वाटतं. आणि विकास होताना मात्र शेतीमध्ये जी खरी समस्या आपली आहे पाण्याची, ते मिटली का? मिटली नाही. म्हणजे तुम्ही तीस टक्के टाकताय, ओव्हरऑल वाशिम जिल्ह्याचं क्षेत्र बघितलं तर आपण पंच्याऐंशी टक्के कोरडवाहू, पंधराच टक्के आपल्या इथे इरिगेशन आहे. म्हणजे जे काय पाण्यासाठी गोष्टी करू आपण तर ते पंधराच टक्के लोकांना फळबाग लावू किंवा आणखीन काही करू. बाकी पंच्याऐंशी टक्के शेतकरी असे आहेत आपले की ज्याला जुगारासारखं आपण म्हणू की खरीप आला, पैसे लावतायत आणि पैसे लावल्यानंतर त्याची हमी आहे का? म्हणजे जे लावले ते सुद्धा भेटायची हमी आहे का? म्हणजे छोटे शेतकरी असो किंवा मोठ्या शेतकऱ्याचे तर आणखीन हाल मोठे आहेत. म्हणजे डोळ्यासमोर त्याला दिसते की कोणीतरी ओढून नेत आहे, वाहून जात आहे, पावसात भिजत आहे, काहीच करू शकत नाही. म्हणजे आपल्याला दिसते या कोरडवाहू शेतीमध्ये एवढी अस्थिरता आहे की एक वर्ष निसर्ग जिंकतोय, एक वर्ष मार्केट जिंकतोय, जसं आता सोयाबीनला भाव नाही आहे, मागच्या वर्षी पण नव्हता आहे, आणि एक वर्ष कधीतरी मध्ये शेतकरी जिंकतोय. आणि यामध्ये कोण कधी जिंकेल याची पण शाश्वतता नाही आहे. आता ह्या गोष्टी आपण, हे प्रॉब्लेम आपल्याला सध्या वाटतात, परंतु वरवर जे प्रॉब्लेम आहेत ते दिसत आहेत, ऍक्च्युली ते प्रॉब्लेमच नाही आहेत आपले. आपले प्रॉब्लेम वेगळे आहेत जिकडे आपलं लक्ष जात नाही. म्हणून मी काही गोष्टी आता जे मांडणार आहेत तर माझी विनंती आहे ती जर लोकांना कळाल्या तर लोक खरेखुर फायदा घेतील, अन्यथा ही योजना येईल आणि चालली जाईल. आपल्याला काही गोष्टी समजून घेणं आहे, ज्याला आपण प्रॉब्लेम म्हणतो ते मी म्हणतोय प्रॉब्लेम नाही आहे. पहिली गोष्ट आपल्या इथं आहे की आपण दोष देतो की आपल्या इथं धरणं झाले नाही, याला कोण कारणीभूत आहे असं आपण म्हणतोय? हा, तुम्ही शासनाचा एक पार्टच आहात, आहे की नाही? आपण शासनाला म्हणतो की इथं धरणं झाले नाही किंवा आधीचे राज्यकर्ते असेल हे धरणं झाले नाही, परंतु आपल्याला दिसेल की भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं ना तर तेव्हाही शेतीची परिस्थिती हेच होती कोरडवाहू शेतकऱ्यांची. म्हणजे तेव्हाही असा एखादा दुष्काळ यायचा, तेव्हा एखादा अतिवृष्टी व्हायची आणि तेव्हाही राज्यकर्त्यांना माहित होतं की शेती, कोरडवाहू शेती करणं म्हणजे हे जवळपास जुगारासारखं काम आहे, यामध्ये अनिश्चितता आहे. आणि म्हणून जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तर आपल्या इकडले कृषी मंत्री होते, कोण होते? डॉक्टर भाऊसाहेब उपाख्य पंजाबराव देशमुख. आणि यांना सुद्धा पुरेपूर कल्पना होती. आणि म्हणून आपल्याला दिसेल की जेवढेही बजेट झाले दुसऱ्या बजेट नंतर सगळे बजेट मॅक्झिमम तीन चार लगातार बजेट हे इरिगेशनवर खर्च केले गेले आणि मोठमोठी धरणं झाली.
आता हे मोठमोठी धरणं होताना मात्र काय झालं की ज्या भागात जास्त दुष्काळ होता तिथं धरणं झाली, किंवा जिथं धरणं बांधायला जागा आहे तिथं ती बांधल्या गेली. आणि आज आपण पाहतोय पंजाब असेल शंभर टक्के इरिगेशन, आपल्या इकडला दुष्काळी भाग असेल पश्चिम महाराष्ट्रातला जे दुष्काळी होता पहिले, आज काय आहे शंभर टक्के इरिगेशन जवळपास झालंय. आज सुजलाम सुफलाम पण झालेलं आहे. आपल्या इथं मात्र होऊ नाही राहिली किंवा झाली नाही. आपल्या जिकडले नेते मंडळी होती त्या काळात. आणि याला कारण अशी आहे, विशेषतः आपल्या आजूबाजूला झाली. म्हणजे आपण जर इथं पाहिलं वाशिममध्ये आपण आहोत, वाशिम मधून एकूण काटेपूर्णा निघते, धरण कुठे झालंय? महाडला. फायदा कोणाला? अकोला. अडाण वाशिम मधून निघते, धरण कुठे झालंय? कारंजाच्या खाली. फायदा कोणाला? यवतमाळला. पूस नदी वाशिम मधून निघते, धरण कुठे आहे? पुसदकडे, त्यांना फायदा. इकडून पैनगंगा जाते, धरण कुठे आहे? हिंगोली. मोठे धरण तिकडे झाले, आपल्या इथे छोटे छोटे झाले फक्त. एक सोनार प्रकल्प झाला आणि एक एकबुर्जी प्रकल्प झाला, ज्याची क्षमता फक्त एक टीएमसी आहे. आता आपल्या मागे धरणं न होण्याचं खरं कारण काय आहे मात्र की आपल्या इथली टोपोग्राफी, आपल्या इथं नदी मोठी वाहत येतच नाहीये मोठं धरण बांधण्यासाठी. पाणी त्या प्रमाणात आपल्याला अडवता येत नाही, तेवढी शेत जमीन पण त्या साईजची जे पाहिजे धरण करण्यासाठी ते पण नाहीये. म्हणजे पाणी कुठून आणणार मोठा धरण करतो म्हटलं तर. आणि त्याचमुळे या टोपोग्राफीमुळे पुढचा प्रश्न निर्माण झालेला आहे की आता जो नदीजोड प्रकल्प आहे मोठ्या प्रमाणात आपल्या विदर्भामधून तो जातोय, परंतु तो वाशिम जिल्ह्यामध्ये येत नाहीये. याचे कारण काय? ही टोपोग्राफी, की पाणी उंचावर येत नाही आणि उंचावर आणतो म्हटलं तर तो खूप खर्चिक आहे, शक्य पण होत नाहीये. तर आता मला सांगा, ही टोपोग्राफी आपला प्रॉब्लेम आहे का? आपण बनवला का प्रॉब्लेम? आपण बनवतोय. हे आपण बनवलं वाशिम जिल्हा असा नाही. जसं दुष्काळ एखादा राजस्थानमध्ये जातोय आपण, तिकडे वेगळे रेगिस्तान आपण जे म्हणतोय, तर ते आपण नाही बनवला. तसा वाशिम जिल्हा सुद्धा आपण बनवलेला नाहीये, इथली टोपोग्राफी आपण बनवली नाही. म्हणून मी असं म्हणतोय की हा प्रॉब्लेम नाही, ही एक आपली मर्यादा आहे. जसं आता आपल्यापैकी काही आपण पुरुष आहोत आणि स्त्री आहे, हे प्रॉब्लेम आहे का स्त्री होणं पुरुष होणं? नाही, हे आपल्या मर्यादा आहेत आणि त्या मर्यादामध्ये राहून आपण सुखी संसार पण करतोय आणि पुढचे कामं पण करतोय. तसंच आता याला प्रॉब्लेम न मानता आपल्याला एक मर्यादा मानायची आहे, कारण आपण निर्माण नाही केली, परमेश्वरानं निर्माण केली. आणि त्याच्या पुढे जर गेलो तर खरे प्रॉब्लेम आपल्याला दिसायला लागले. दुसरी एक मर्यादा आहे आपल्याला, ती म्हणजे की आपल्या इकडली बहुतांश जमिनी खाली काळा पाषाण आहे. तुमच्या गावात कुठं कुठं आहे असं? म्हणजे जास्त खोलीवर न जाताच काळा पाषाण लागतोय. माझ्या गावात तर आठच फुटावर काळा पाषाण आहे, म्हणजे विहीर जास्त बांधायचं काम नाही. पण त्या विहीर बांधायचं काम नाही, पण कितीही खोल खोदत गेलं पाणी लागत नाही, एक हौद तयार होतो आणि ते हौद करता करता इकडे शेती विकायचं काम पडेल.
कारण खर्च जास्त होतोय आणि अनेक शेतकरी आपल्या इथे विहीर पण खोदत नाहीत. एखाद्या योजनेमध्ये विहीर खोदतो त्यामध्ये पण अंधरबट्यात आलेले आपल्याला दिसतात. तर काळा पाषाण आहे ही पण आपली एक मर्यादा आहे, तो पण प्रॉब्लेम नाही असं मी म्हणतोय, कारण तो पण आपण निर्माण केला का नाही, म्हणजे जी गोष्ट मला सॉल्व्हच करता येत नाही ती मर्यादा आहे. तिसरी गोष्ट आपल्या इकडे मर्यादा आहे आणि ती म्हणजे काळी माती, जिच्यामध्ये पीक चांगलं येतं, काळी माती असायला पाहिजे, पण त्याच्या काही मर्यादा आहेत आणि ती मर्यादा अशी आहे की आपल्या जमिनीमध्ये ते पाणी जोरात मुरू देत नाही. म्हणजे पावसाळ्याचा धो धो पाऊस आला तो वाहून जातो, तुम्हाला वाटतं की पेरणीयोग्य पाणी झालं कारण वाहलं, नदीला आणलेलं पाणी आणलं, आणि शेतामध्ये गेल्यानंतर तीच भरायच्या खाली तिची ओल गेली नाही किंवा ओल पाहिजे तशी गेली नाही, जमिनीतला गरमावटपणा तसाच आहे. जरी जमिनीला भेग असली तर त्यात पाणी जात असते केव्हा काय होते, कॉम्पॅक्ट होते, आणि कॉम्पॅक्ट झाल्यामुळे पाणी हळूहळू मुरतं, पाणी मुरायला खूप वेळ लागतं, म्हणजे जे काय पाणी पडतं ते आपलं पाणी काय होतं, वाहून जातं. आता ही काळी माती आपल्याला बदलता येते नाही, बदलता येत नाही आपल्याला. जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसेल की काही जण आपण म्हणतोय तिकडे पाचशे मिलीमीटर पाणीच पडतोय पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पण तो पाणी मुरतं ना, जे पाणी पडलं तिथली लालसर जमीन आहे किंवा काळी जमीन नाही आहे, सगळं पाणी मुरतं, नदी नाल्याला किंवा त्यांचे काही आहेत साठवण, खाली जमिनीमध्ये पाणी जसं तसं जातं, आपलं पाणी मात्र वाहून जातं. आता ह्या तीन आपल्या मर्यादा आहेत. ह्या मर्यादा असल्यामुळे तुम्हाला सुद्धा इच्छा असली तुमच्या गावामध्ये काही करायची तर पाण्याचे सोर्स तुम्ही पण नाही करू शकला. तुम्हालाही सगळ्यांना माहिती की पाणी असलं तर सगळं काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, पण या तीन गोष्टीमुळे आपल्या इकडे पाणी निर्माण नाही झालं. आता मग यावर करावं काय, हे तर एक मर्यादा आहे. आता यापुढे जाऊन आपल्याला बघायचे प्रॉब्लेम काय आहेत आपले, ते जर प्रॉब्लेम समजले तर मात्र हे प्रॉब्लेम आता जे आपण बघतोय या मर्यादाच्या पलीकडे जाऊन या प्रॉब्लेमला जर समजलं तर आपण या योजनेच्या माध्यमातून, या प्रकल्पाच्या माध्यमातून, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या गावाला मात्र या बाबतीत संजीवनी देऊ शकतो. इतर गावांना कुठे मिळाली असेल कुठे नसेल मिळाली तो त्यांचा प्रश्न, पण तुम्ही तुम्ही ते करू शकता. हे करण्यासाठी पहिली समस्या समजून घ्यावं लागेल आपल्याला की आता पहिली समस्या आहे आपली.